माझे नाव सौ आशा विनायक जगताप.
माझे नाव बाळासाहेब डोईफोडे सर. पुढे उखाणा घेणे तर गाणं म्हणा, उखाणाच घ्यायचं.
प्रेमरूपी बगीचात फुलला प्रीतीचा वसंत, प्रेमरूपी बगीचात फुलला प्रीतीचा वसंत. विनायकरावांनी किती मुली पाहिल्या पण मलाच केले पसंत.
इकडं ज्या वहिनी एकदम सुंदर आणि सगळ्याला हसवणारा उखाणा घेतील, मग तो कसा घ्यायचा तुम्ही बघा, त्यांना डायरेक्ट फायनलला चान्स. हे बाळांनो शांत बसायचं, आता इकडे लक्ष द्यायचं तुम्ही आणि मी बस. हा,
माझे नाव ज्योती संभाजी टेकले.
वहिनीचे नाव ज्योती संभाजी टेकले. पुढे
काही
मी जाऊ नका घरी आला का उखाणा तोपर्यंत आठवा.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, संभाजीचं नाव घेते तुमचा मान राखून.
वा, हा सरकारी उखाणा आहे बरं का. कार्यक्रमात गेलं तर हा तीन वेळेस असतो रिपीटेड. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, ते झाडच सापडा नाही मला कुठे आहे बेलाचं, ते तोडूनच टाकणार आहे आता पुढच्या सीझन पर्यंत, म्हणजे उखाणाच येणार नाही. हा उखाणा मी आधी सांगायचं राहिला नियम, हा उखाण्याला दोन हजार रुपये दंड आहे माझ्याकडे. द्या द्या दोन हजार रुपये द्या, या इकडे द्या. माऊलीसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. हा, आपलं नाव पुढे या इकडे, या इकडे या, उजेडात या, दिसलं पाहिजे. इकडून गेला पाहिजे शूटिंग. हा,
सौ तनुजा प्रसन्न केसकर.
तनुजा प्रसन्न केसकर, जय मल्हार. हा, वा, पिवळीच साडी घालून आले तुम्ही, आरक्षण मिळालेलं दिसतंय. हा, पुढे
आठवत नाही.
चला मी सांगतो इंग्रजीमध्ये,
तुम्ही काय
मी कस काय काय सांगू. हा, इंग्रजीमध्ये
इंग्रजीमध्ये
गाव कुठलं आहे तुमचं?
सोलापूर.
सोलापूर. शेत आहे घरी?
हो.
कुत्रे पाळतात?
आता नाही.
मांजर?
तुम्ही दुसरं काय?
अहो मी माहिती विचारतोय वहिनी, घाबरता काय तुम्ही? मी आहे ना तुमच्या, घाबरू नका, बी एन्जॉय. आजचा दिवस तुमच्यासाठी, काही टेन्शन घ्यायचं नाही. हा, जीवनाचा आनंद, एकच चंदन जीवनाचा आनंद, ही आमची टॅगलाईन आहे. हा, मांजर आहेत घरी?
नाही.
कुत्रे पण नाही?
नाही.
बरं, नसू द्या मग, तुम्हीच बरं आहे. हा, इंग्रजीमध्ये.
मध्ये
इंग्रजीमध्ये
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 व्हॉटला म्हणतात काय?
वॉटला म्हणतात काय?
मोठ्याने बोला. इंग्रजीमध्ये व्हॉटला म्हणतात काय?
इंग्रजीमध्ये वॉटला म्हणतात काय?
आमच्या यांचं नाव घेते,
प्रसन्नरावांचं नाव घेते.
आमच्या यांचं नाव घेते.
आमच्या यांचं नाव घेते.
माऊली त्यांचं नाव घ्या ना, का ते मी घेऊ आता मग परत घ्या ना. हा, रिकाम्या जागा कोण भरायच्या? मी. हा, इंग्रजीमध्ये व्हॉटला म्हणतात काय?
इंग्रजीमध्ये वॉटला म्हणतात काय?
आमच्या यांचं नाव घेते,
प्रसन्नरावांचं नाव घेते.
रस प्यायला ये ग म्हणलं माय. अहो वाक्य कंप्लीट करा, नाही तर आम्हाला द्या पैसे रस प्यायला, आम्ही जाता जाता पिऊ. या इकडे माऊलीसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. हा, कलर कवी सांभाळा तुमचा. या पुढे या माऊली. हा ताई इकडे लक्ष द्या, इथे काय चाललंय तुमचं, काय चाललंय? ओ माऊली या या मधलं. हॅलो, इकडे लक्ष द्या ना. हा पुढे
ऋतुजा वीरेश नांगरे.
ऋतुजा विनायक नांगरे, सॉरी ऋतुजा वीरेश नांगरे, त्याच्यामुळे मोठ्याने बोलायचं. हा पुढे
एक होती चिव एक वीरेश रावांचं नाव घेते, माझं डोकं नका खाऊ.
या इकडे या माऊली या पुढं. हा, आपलं शुभ नाव?
मीनाक्षी दिनेश भारंबे.
मीनाक्षी दिनेश भारंबे. पुढे.
गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी, दिनेश रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वा, टाळ्या वाजवा माऊलीसाठी. इकडे या. हा पुढे या, पुढे या, उजव्यात या, या पुढे या. हा चला
माझं नाव शुभांगी ज्ञानेश्वर तारे.
पुढे. आता आम्हाला कोण तारे? उखाणे संपले माझे. हा
नाव घ्या नाव, नावात काय विशेष, ज्ञानेश्वर माझे मिस्टर, पण मी त्यांची मिसेस.
वा, टाळ्या वाजवायच्या. या इकडे माऊली, बोला बोला.
अश्विनी चेतन पाटील.
अश्विनी चेतन पाटील. पुढे.
देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, चेतनरावांचे नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
वा, टाळ्या वाजवायच्या. चला या इकडे या, पुढे या माऊली, या इकडे. हा
हो दीप्ती आकाशवीर.
बर, पुढे.
डब्यात डब्बा, डब्यात केक, सर्वांना नमस्कार करून आकाश रावांचं नाव घेते मी, उत्तम राऊतगर यांची लेक.
वा, टाळ्या वाजवायच्यात. या माऊली पुढे या. आपलं शुभ नाव?
सौ गौरी नितीन कांबळे.
पुढे.
वक्रतुंडा गजानना नमन करते तुला, नितीन रावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
वा, टाळ्या वाजवत वहिनीसाठी. या आता आता आपण गप्पा मारू. तिथं लय हॅलो हॅलो चेक. हा
सौ पंचशीला नितीन गायकवाड.
बर, पंचशीला वहिनी पुढे.
तुळशीला घालते पिळी पिळी पाणी, तुळशीला घालते पिळी पिळी पाणी, आधी होती लोकांची कहाणी, नंतर झाले नितीन गायकवाडांची राणी.
वा, टाळ्या वाजवायच्यात माऊलीसाठी. घ्या माऊली पुढे या. हा, हिंदीमध्ये घ्या.
हिंदीमध्ये सांग. मोनिका राहुल अग्रवाल.
मोनिका राहुल अग्रवाल पुढे.
शंकर पार्वती के गणेश जी है पुत्र, राहुल जी के नाम का मैंने पहना है मंगलसूत्र.
वा, टाळ्या. या.
स्नेहा कपिल अग्रवाल.
स्नेहा कपिल अग्रवाल पुढे.
इनको पसंद है एक्शन मूवी, मुझे पसंद है लव स्टोरी. हमारी खट्टी मीठी जोड़ी है भगवान जी ने. धन्यवाद कहकर कहती हूँ कपिल जी का नाम.
वा, टाळ्या वाजवायच्या. ऍक्शन मूवी बघतात का साहेब? भांडणं नाही करत ना? हा, या पुढे या.
शैला अनिल कोठवळ.
पुढे.
कणकण कुदळी नवमन माती सारवले भीती चितारले खांब, आत्याबाईंच्या पोटी जन्मले राम, राम राम म्हणता राम गेले, पंधरा रुपये आणले पंधरा त्याचा.
मी जेवून येऊ का? हा चालू करा पुढं.
काय होतं, लिंक तोडली सगळी.
परत घ्या पहिले. आता तुम्ही थांबायला तयार नाही म्हटल्यानंतर आपलं जेवून येतो बाबा, भूक लागली एक तर. हा नाही नाही जाऊ दे, मग नाही तर मग मी शिकवल तुम्हाला. या इकडे पुढं. हा
घेतला बघा.
नाही नाही परत पहिल्यापासून. छान आहे तुमचा सुंदर उखाणा आहे.
कणकण कुदळी नवमन माती सारवले भीती चितारले खांब, आत्याबाईंच्या पोटी जन्मले राम, राम राम म्हणता राम गेले, पंधरा रुपये आणले पंधरा त्याचा आणलं चिक चिक तुटलं मडकं फुटलं, वगळ गेला पाटलाच दारी, पाटील म्हणतो नाव घे पुरी, नाव कोण घेती एक सोमनाथ पाटलांची लेक, नाव कोण घेती बहीण आदितची बहीण, नाव कोण घेती युवती ज्ञानेश्वरीची मावशी, नाव कोण घेती गवळण वेदांची मावळण, नाव कोण घेती दानी अनिलरावांची राणी.
वा, पुढे या पुढे पुढे. किती दिवस लागले पाठ करायला?
कॉलेजला होते तेव्हाच पाठ केलं.
गाव कुठलं आहे माऊली तुमचं?
संगमनेर.
वा, नगरचे आहेत, आमच्याच भागात आहे. टाळ्या वाजवल्यात वहिन्यांसाठी. तळ्यात भाऊजीच अडकले. हा मळ्यात तळ्यात तळ्यात. थांबा थांबा थांबा, घाबरू नका. हो ताई या. पहिला डाव देवाला, गणपती बाप्पाला. गणपती बाप्पा परत चुकल्यानंतर नाही. अहो या ना माऊली, जा मळ्यात जा, हा, आता व्यवस्थित लक्ष द्यायचंय माझ्याकडं आणि मग उड्या मारायच्या. सरका इकडं, अजून भरपूर जागा आहे. सरका सरका इकडं, सरका इकडं. त्या वहिनी खुर्चीत अडकायला बसल्या संगमनेरच्या. सरका इकडं, सरका अजून ताई. हा बस, ठीक आहे, ओके रेडी. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात. वहिनी त्या दोन नंबरच्या पाय दोन्ही सोबत टाकायचे. ते वहिनी कसे करतात माहितीये का? तुमने पुकारा मैं चली आई, असं नाही, दोन्ही एकदाच. ओके रेडी. तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात. सगळ्या हुशार झाल्या. ओके रेडी. मळ्यात तळ्यात, मळ्यात मळ्यात. हो हा, आता मी ज्यांच्या उभा शेजारी उभा असेल त्या वहिनी आउट झाले म्हणून समजायचं. हा वहिनी, तुमचं कधी झालं लग्न?
दोन हजार अठरा.
दोन हजार अठरा, पाच सहा वर्ष झाले. Okay, love marriage, arrange marriage? Arrange marriage. गाव कुठलं आहे तुमचं?
दरेकर शिंदखेडा.
धुळे जिल्हा. अरे वा, लय लांबून आल्या. साहेब काय करतात? हा, इंजिनियर आहे. Okay ready. मळ्यात चला, कडाकडाने जायचंय तिकडं. वहिनी काय झालं? पुढे या ना, समोरून दिसणार नाही तुम्हाला. हा या इकडे या. चला, हा इकडेच थांबतो. उगाच बाई I बाई मला शिव्या द्यायची. Okay ready. तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात. हा बसून घ्यायचे. हे खळ्यात आहे. हा पुढं तळ्यात मळ्यात आणि पुढं खळ्यात. हा ओके रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात. या ना या, हो या या, अर्ध्या चालता तुम्ही. बरं झालं मध्ये अडकले नाही, नाही तर जेसीबी बोलावं लागला असतं. हा रेडी. तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात. घ्या बसून ताई. ताईसाठी जोरदार टाळ्या वाजवायचे. ओके हा इकडं ताईसारखं इकडं तळ्यात. मी म्हणलं होतं ना, ज्यांच्या शेजारी उभा राहील त्यांचा सत्यनारायण झाला म्हणून समजायचं. या इकडे या, या इकडं. हा तिथंच थांबा. केसकर वहिनींच्या शेजारी थांबतो, थोडी जागा द्या. हा नाही नाही, आउट नाही करणार त्यांना. तुम्ही व्यवस्थित ध्यान देऊन खेळायचे. हा ओके रेडी. तळ्यात वाजवा ना, वाजवा ना. मोबाईल ठेवा खाली. काय झालं? हो शेजारी आले म्हणून. ठीक आहे, यापासून परत पुढच्या खेळात या. परत चान्स देऊ यांना सगळ्यांना. परत हा नाही नाही, मला मला खेळू द्या ना.
तुम्ही शेजारी थांबा, मी आउट होतो.
अहो तुम्ही तुमच्या पद्धतीने खेळा ना. सारखं इकडं काय भानगुरले बाई आहे. तुम्ही माझ्याकडे लक्ष देऊच नका. ओके रेडी. मळ्यात तळ्यात तळ्यात खेळायचं करायला नाही झालं माऊली. सारखं इकडं सारखं इकडं सारखं इकडं. हा या संगमनेरच्या वहिनी. संगमनेरमध्ये कुठं गाव आहे माऊली तुमचं? हा
तिकडे थांबा ना,
का इथं काय टोचतंय काय?
आउट होते.
आउट नाही म्हणा. हॅलो, तुम्ही गावाला आहेत आमच्या, आउट नाही होणार, टेन्शन घेऊ नका. माझं गाव नेवासा आहे बरं का, नेवासा अहिल्यानगर, शनी शिंगणापूर गाव आहे आमचं. हा तुमचं कुठं आहे संगमनेरमध्ये?
संगमनेरमध्येच
कुठं?
करायचंय का मला?
मी कशाला आउट करू तुम्हाला? माहिती विचारू नको का आता? एवढ्या लांब आलोय, गावा शेजारचे जिल्ह्यात एकच जिल्हा आहे, विचारायला पाहिजे.
चन्नापुरी घाट.
ओके रेडी. तळ्यात टेम्पो पलटी होता होता वाचला. बर परत सारखं इकडं, परत तुमचं सत्यनारायण करणार मी. या इकडं. ओके रेडी. तळ्यात मळ्यात मळ्यात लक्ष द्यायचं इकडं. Okay ready. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात रेडी. मळ्यात. शिकून आले का काय घरी? माऊली तुमचं कधी झालं लग्न?
दोन हजार नऊ.
दोन हजार नऊ. साहेब काय करतात?
सॉफ्टवेअर.
व काय प्रगती तुमची?
कोणाची? बी ए पास आहे.
बी ए पास आहे. अरे वा वा वा, ठीक आहे, चला या पुढे या. ओके रेडी. मळ्यात रेडी. मळ्यात ओके रेडी. तळ्यात मळ्यात मळ्यात हो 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 हो. परत यायचं या, परत यायचं पुढच्या खेळात. वहिनी हो काय नाही, गुड नाईट. आता एक दोन तीन चार पाच. ओके आपण आता एकेला आउट करणार आणि मग बाकी सगळ्या जिंकणार. Okay ready. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात हो हो हो.
मी नाही गेले खाली.
मग आता जाता. हा मळ्यात, तळ्यात, तळ्यात. सगळ्या वहिनी जिंकले. जोरदार टाळ्या वाजवायच्या त्यांच्यासाठी. बसून घ्या. पुन्हा.